नमस्कार, मी Dr. Kiran Bagul, consultant cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. आज आपण पुरुषांना स्तनाचा कॅन्सर होतो का याविषयी बोलणार आहोत. तर याचं उत्तर आहे हो. जरी हा स्तनाचा कॅन्सर सध्या स्त्रियांमधला नंबर 1चा कॅन्सर आहे आणि त्याची स्वरूप दिवसेंदिवस वाढत जात आहे, तर पुरुषांना देखील हा कॅन्सर होण्याची शक्यता आहे. पुरुषांना देखील स्तन किंवा त्या स्वरूपातला अवयव असतो, त्यामुळे स्तनाचा कॅन्सर होण्याची शक्यताही असते. निप्पल असते, निप्पलच्या आत जे चेंजेस असतात ते पुरुषांनाही होऊ शकतात, पण पुरुषांमध्ये स्तनाचा कॅन्सर होण्याची शक्यता फार कमी आहे, त्याचा इन्सिडन्स फार कमी आहे, जवळजवळ 1 ते 2% असं चान्स आहे. पण याचा अर्थ पुरुषांना कॅन्सर होतच नाही असं नाहीये. जी स्त्रियांना स्तनाचा कॅन्सर होण्याची लक्षणं असतात, म्हणजे स्तनामध्ये गाठ होणे, निप्पलमधनं डिस्चार्ज येणे, निप्पलमधनं रक्त जाणे, ही लक्षणं पुरुषांना देखील होऊ शकतात. त्यामुळे पुरुषांमध्ये अशी छातीमध्ये निप्पलच्या आसपास किंवा निप्पलच्या खाली एखादी गाठ असेल, ती वाढत असेल किंवा निप्पलमधनं डिस्चार्ज येत असेल तर ती कॅन्सरची गाठ असू शकते आणि तो स्तनाचा कॅन्सर असू शकतो. पुरुषांमध्ये होणाऱ्या स्तनाचा कॅन्सर हा थोडा स्त्रियांच्या थोडा ॲग्रेसिव्ह स्वरूपाचा असतो. पुरुषांच्या स्तनाच्या कॅन्सरची ट्रीटमेंट ही ऑलमोस्ट स्त्रियांच्या स्तनाच्या कॅन्सरच्या ट्रीटमेंट सारखीच असते आणि फॉलोअप पण सारखाच असतो. त्यामुळे पुरुषांना देखील स्तनाचा कॅन्सर होऊ शकतो. पुरुषांनी देखील वेळोवेळी दक्ष राहायला हवं आणि काही त्यांना लक्षणं आढळल्यास डॉक्टरांशी संपर्क साधायला हवा. तुम्हाला अजून याविषयी जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.